हे बघा, ही अशी आपली मस्त सोयाबीनची भाजी झाली, चमचमीत अशी. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना मी सोयाबीनची भाजी करणार आहे. हे बघा, हे वडी सोयाबीन आहे, सोयाबीनची भाजी करणार आहे. तशी तर आपण नेहमीच करतो सोयाबीनची भाजी, कोणी लाल तिखटाची करतं, कोणी हिरव्या मिरचीची करतं. तर मी आज हिरव्या मिरचीची सोयाबीनची भाजी करणार आहे. आमच्याकडे हिरव्या मिरचीचीच आवडते, माझ्या मुलांना हिरव्या मिरचीची सोयाबीनची भाजी आवडते. बघा, त्याआधी आता आपल्याला भिजत घालायला पाहिजे ना, भिजत घालते. जर आपल्याला जास्त घाई असेल तर अगदी थोड्याशा कोमट पाण्यात घातलं तरी ते पाच मिनिटात भिजतं, नाहीतर मग आपलं थोडंसं आपण वाटण वगैरे मीठ मिरची वाटीपर्यंत हे सहज भिजतं. पण हे बघा, हे असं पूर्ण पाण्यात बुडल एवढं पाणी घालून भिजत घालायचं. हे भरपूर फुगतं. मी एक वाटीभर घेतले, हे जास्त फुगेल आता. हे दाखवते नंतर तुम्हाला भिजल्यावर, पण त्याआधी मी तुम्हाला दाखवते काय काय घेणार आहे ते. तिखट मीठ वा म्हणजे काय वापरणार आहे बघा. लसूण घेतलाय, जिरं, मीठ, पाच सहा मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि कोथिंबीर. हे एकत्र वाटणार आहे. तोपर्यंत आपलं सोयाबीन भिजते, भिजू देते सोयाबीन, तोपर्यंत मी हे वाटून घेते. हे बघा, सोयाबीन ना दहा मिनिटं झाली भिजलेली, असं चांगलं भिजतं ते पाण्यात, फुगून पण जास्त होतं. आता हे मी ना पिळून घेते आणि चिरून घ्यायचं जरा. आपण हाताने पण चिरून घेतलं तरी चालतं, सुरीने विळीने चिरलं तरी चालतं, ते सहज हाताने पण तुटतं, पण त्यातलं पाणी सगळं पिळून घ्यायचं. हे बघा, सहज हाताने पण ते तुटलं जातं. असं तोडून घ्यायचं, कारण वडी मोठी मोठी असते ना, मग ते फुगून जरा जास्त झालेलं असतं. तुम्हाला जर तसंच आवडत असलं तर मोठं ठेवलं तरी चालतं, किंवा मग असं बारीक करायचं. हे बघा, हे आता सगळं मी हे पिळून बारीक करून घेते. वडी लहान मोठी असते ना, बारीक पण असते मोठी पण असते, मग ती जितकी फुगली आहे तसे त्याप्रमाणे आपण बारीक कट करून घ्यायचं. हे बघा, हे पाणी काढून ठेवायचं, बारीक करून घेतलं बघा. आता हे मी कांदा टोमॅटो बारीक छान चिरून घेतले मस्त, आणि ती जी मीठ मिरची लसूण घेतला होता ना ते कुटून घेतलं. चला आता ते सोयाबीनची भाजी आपण मस्त करायला घेऊ. कढईत तेल घालते बघा, जरा बऱ्यापैकी तेल घालायचं, आपण इतर भाज्यांना घालतो तसं. जिरं घालते बघा, जिरं घातलं, मोहरी घातली, जरा चांगलं जिरं मोहरी तडतडू द्यायचं. कांदा घालते, कांदा छान बारीक चिरलेला आहे, कांदा टोमॅटो परतून घ्यायचा. कांदा आपण लाल तिखटाचं पण करतो, क कढीपत्ता घातला, लाल तिखटाचं पण सोयाबीनची भाजी करतो. मी शक्यतो हिरव्या मिरचीचंच करते. टोमॅटो घातला बघा, कांदा टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं आणि ते जे मीठ मिरची लसूण कुटलंय ना मी ते त्यात घातलं, ते पण परतून घ्यायचं चांगलं. आणि हे बघा, हे वाटण सांगते तुम्हाला, हे आलं लसूण खोबरं कोथिंबीर आमचं नेहमीचं वाटण वाटलेलं असतं ना, ते नेहमीचं वाटण ठरलेलंच असतं आमचं, ते घालते थोडंसं. आमच्या प्रत्येक भाजीत हे वाटण असतंच, ते थोडंसं घालते, त्याने मग छान भाजी मिळून पण येते चांगली. ते पण चांगलं परतून घेतलं बघा. हळद घातली थोडीशी. आता हा मसाला छान तेलावर परतू द्यायचा चांगला, त्याने चांगली चव येते सोयाबीनच्या भाजीला, कारण सोयाबीनला तशी वेगळी काही चव नसते ना. असा मस्त मसाला परतून घेतला की मग छान चव येते बघा. आता ह्यात मी पाणी घातलं. पाणी कशाला घालायचं की ते सोयाबीन त्यात भिजलं पाहिजे ना, चांगलं शिजलं पाहिजे, म्हणून मग त्यात पाणी घालून हे उकळू दिलं बघा चांगलं. उकळी आली, त्यात ते सोयाबीन घालून टाकलं. चांगलं मस्त परतू द्यायचं, कारण ते सोयाबीन त्या रश्श्यामध्ये शिजलं तर त्याला छान चव लागते ना. हे बघा, चांगलं परतू दिलं त्यात. एक दोन मिनटं झाकण ठेवून देते. हे बघा, मस्त असं हे शिजलं सोयाबीन रश्श्यामध्ये त्या शिजतं ना, त्याला चांगली मस्त चव लागते. तुम्ही करता का असं हिरव्या मिरचीचं सोयाबीन, मला सांगा. वर कोथिंबीर थोडीशी घालायची. हे बघा, ही सोयाबीनची भाजी आपली तयार. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा. दोन मिनटं झाकून ठेवायची.